नमस्कार, आपण पाहत आहात मानवी शरीरातील सांधे याविषयी एम सी क्यू क्वेश्चन्स. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता सांधा मानवी शरीरातील सर्वात जास्त हालचाल करतो? पर्याय एक, गुडघा सांधा, दोन, टाचा सांधा, तीन, खांदा सांधा, चार, कंबर सांधा. उत्तर तीन, खांदा सांधा. प्रश्न दोन, मानवी शरीरात सांध्यांमध्ये मुख्य कार्य काय आहे? पर्याय एक, हाडांना एकत्र ठेवणे, दोन, स्नायूंना जोडणे, तीन, हाडांची हाल हाडांना हालचाल करणे, चार, अस्थिबंधात मदत करणे. उत्तर तीन, हाडांना हालचाल करणे. प्रश्न तीन, खालीलपैकी कोणता सांधा मुक्तपणे हालचाल करू शकतो? पर्याय एक, तंतुमय सांधा, दोन, उपास्थी सांधा, तीन, सायनोव्हियल सांधा, चार, अस्थिबंध. उत्तर तीन, सायनोव्हियल सांधा. प्रश्न चार, मानवी शरीरातील सर्वात मोठा सांधा कोणता? पर्याय एक, गुडघा, दोन, खांदा, तीन, कंबर, चार, टाच. उत्तर दोन, खांदा. प्रश्न पाच, खालीलपैकी कोणत्या सांध्यात एक हाड दुसऱ्या हाडाच्या पोकळीत बसलेले असते? पर्याय एक, सायनोव्हियल सांधा, दोन, उपास्थी सांधा, तीन, उकळीचा सांधा, चार, तंतुमय सांधा. उत्तर तीन, उकळीचा सांधा. प्रश्न सहा, मानवी शरीरात सांधे किती प्रकारचे असतात? पर्याय एक, चार, दोन, तीन, तीन, पाच, चार, सात. उत्तर पर्याय दोन, तीन. प्रश्न सात, खालीलपैकी कोणता सांधा उपास्थीने बनलेला असतो? पर्याय एक, तंतुमय सांधा, दोन, उपास्थी सांधा, तीन, सायनोव्हियल सांधा, चार, अस्थिबंध सांधा.
उत्तर दोन, उपास्थी सांधा. प्रश्न क्रमांक आठ. सांध्यामध्ये आढळणारा द्रव्य पदार्थ कोणता असतो? पर्याय एक, सायनोव्हियल द्रव्य, दोन, उपास्थी द्रव्य, तीन, तंतुमय द्रव्य, चार, अस्थिबंध द्रव्य. उत्तर एक, सायनोव्हियल द्रव्य. प्रश्न नऊ. खालीलपैकी कोणता सांधा फक्त एकाच दिशेने हालचाल करू शकतो? पर्याय एक, सायनोव्हियल द्रव्य, दोन, उपास्थी द्रव्य, तीन, तंतुमय द्रव्य, चार, अस्थिबंध द्रव्य. उत्तर तीन, तंतुमय द्रव्य. प्रश्न दहा. खांद्याचा सांधा कोणत्या प्रकारचा असतो? पर्याय एक, सायनोव्हियल सांधा, दोन, उपास्थी सांधा, तीन, तंतुमय सांधा, चार, अस्थिबंध सांधा. उत्तर एक, सायनोव्हियल सांधा. प्रश्न अकरा. सांध्यामध्ये हालचाल कशामुळे होते? पर्याय एक, स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलतेमुळे, हाडांच्या आकारामुळे, तीन, स्नायूंच्या लांबीमुळे, चार, हाडांच्या आकारमानामुळे. उत्तर पर्याय एक, स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलतेमुळे. आपण या व्हिडिओमध्ये मानवी हाडातील सांधे याविषयी माहिती पाहिली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.